नमस्कार प्रेक्षकांनो, नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या व्हॅलेंटाईन स्पेशल प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे. आपण पाहिलं की लीला एजेंच्या मागेच लागलेली असते, मला प्रपोज करा, मला प्रपोज करा. पण एजेंना मात्र लीलाला प्रपोज करायचं नसतं. ते तिला म्हणतात, लीला तुला माहिती आहे ना माझ्या मनामध्ये तुझ्यासाठी काय भावना आहेत, मग प्लीज समजून जा ना, प्रपोज वगैरे करण्याची काय गरज आहे. कारण त्यांना खूप भीती वाटत असते, जी गोष्ट अंतरासोबत झाली ना ती लीलासोबत होऊ नये. कारण जेव्हा जेव्हा त्यांनी प्रेम व्यक्त केलं ना तेव्हा तेव्हा ती व्यक्ती त्यांना सोडून निघून गेली आहे आणि आता लीलाच्या बाबतीतही तसं घडू नये असं एजेंना वाटत असतं, म्हणून ते तिला प्रपोज करायला तयार नसतात. आणि आता त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये लीलाला गमवायचं नसतं. पण लीलाचा हट्ट बघून फायनली एजे तयार होतात, तिला प्रपोज करायला ते तयार होतात. फायनली ते लीलाला विचारतात, लीला नेमका तुला कसा प्रपोज हवाय? तेव्हा लीला बोलते, मला एकदम फिल्मी आणि ग्रँड प्रपोज हवाय. एजे ठीक आहे बोलतात आणि हे सगळं करण्यासाठी ते व्हॅलेंटाईन डेचा दिवस चूज करतात. ते एक हॉटेल बुक करतात, तिथे खूप सुंदर अशी अरेंजमेंट करतात आणि त्या हॉटेलचा गार्डन एरिया त्यांनी फक्त लीलासाठी बुक केलेला असतो. तिथे कोणीच नसतं, फक्त एजे आणि लीला असणार असतात. तर आता संध्याकाळची वेळ झालेली असते. एजे अगदी सूट बूट घालून, टाय वगैरे घालून मस्तपैकी तिथे आलेले असतात आणि त्या हॉटेलमध्ये आल्यावर ते लीलाला फोन करतात. ते बोलतात, लीला मी ऑफिस बॉयकडून तुला एक पार्सल पाठवतोय आणि त्याबरोबर एक ड्रेससुद्धा आहे, तो ड्रेस तू घाल आणि त्या लोकेशनवरती पोहोच. आणि हे ऐकून तर लीला इतकी खुश होते, इतकी खुश होते की काही सांगायलाच नको. तिला कळून चुकलेलं असतं की एजे आपल्याला प्रपोज करणार आहेत. ती आजींना घडलेला सगळा प्रकार सांगते आणि त्यांना मिठी मारते. इकडे आता ऑफिस बॉय ते पार्सल घेऊन लीलाच्या घरी येतो, जागीरदारांच्या घरी येतो. लक्ष्मी पळत पळत त्याच्याजवळ जाते आणि त्याच्याकडून ते पार्सल घेते. सरू बोलते, दुर्गावहिनी अहो पटकन त्यामध्ये बघा ना काय लिहिलंय ते, पटकन बघा. दुर्गा ती चिठ्ठी उघडून बघते तर त्यामध्ये एजंनी ॲड्रेस पाठवलेला असतो आणि या ॲड्रेसवरती तिला छानपैकी आवरून यायला सांगितलेलं असतं. लक्ष्मी बोलते, वहिनी पण ही जागा तर ती नाही आहे जिथे एजेंनी अंतराईंना प्रपोज केलं होतं. तेव्हा दुर्गा बोलते, मग काय झालं, आपण तर लीलाला तिकडेच पाठवायचं. असं म्हणतच ही दुर्गा दुसरी चिठ्ठी घेते आणि त्या चिठ्ठीवरती तोच ॲड्रेस लिहिते जिथे एजेंनी अंतराला प्रपोज केलेलं असतं. ती चिठ्ठी त्या बुकेत ठेवते आणि ओरिजिनल चिठ्ठी फाडू लागते. पण तेवढ्यातच तिथे आजी आणि लीला येतात. त्या दोघीही ते सगळं पाहतात. दुर्गाला चिठ्ठी फाडत असताना बघतात. आजी जोरातच ओरडते, दुर्गा अगं हे काय करतेस तू? दुर्गाची मात्र चांगलीच टरकलेली असते. पुढे आपण पाहतो तर काय, लीलाने सुंदर असा व्हाईट गाऊन घातलेला असतो. पण लीला मात्र अगदी करेक्ट लोकेशनवरती पोहोचलेली असते जिथे एजेने तिच्यासाठी अरेंजमेंट करून ठेवलेली असते. पण बरोबर ती करेक्ट लोकेशनला कशी काय पोहोचते हे तर आपल्याला त्या भागातच स्पष्ट होईल. पण लीला जेव्हा तिथे पोहोचते एजे तिच्याकडे, पण लीला जेव्हा तिथे पोहोचते तिच्याकडे बघून एजे जाम खुश होतात, त्यांना खूप आनंद झालेला असतो. पण दोघांनी मात्र ओम शांती ओम या पिक्चरमध्ये जी थीम असते ना दीपिका आणि शाहरुख खानची, अगदी सेम टू सेम तशी थीम केलेली असते. म्हणजे एजेंनी ब्लॅक कलरचा कोट घातलेला असतो आणि लीलाने सुंदर असा व्हाईट कलरचा मोठासा गाऊन घातलेला असतो. एजे तर तिच्याकडे बघतात आणि बघतच राहतात. ते बोलतात, खरंच लीला आज ना तू खूप सुंदर दिसतीयस.
असं म्हणत असते. तिच्या हातामध्ये हात देतात आणि तिला स्टेजवरती घेऊन येतात. त्या हॉटेलमध्ये दुसरं कोणीच नसतं, फक्त एजे आणि लीला असतात. आणि त्या स्टेजवरती दोघेही मस्त असा कपल डान्स करू लागतात. दोघेही डान्स एन्जॉय करतात. डान्स वगैरे करून झाल्यानंतर लीला बोलते, एजे, आज तरी तुम्ही मला प्रपोज करणार आहात ना? तेव्हा एजे बोलतात, हो, नक्कीच करणार आहे, पण त्यासाठी आधी तुला तुझे डोळे मिटायला लागतील. लीला तिचे डोळे झाकते. लीलाने डोळे झाकल्यानंतर एजे टायगरला हाक मारतात. टायगर पळत पळत येतो आणि येताना गुलाबाचं फूल, दिल शेपची उशी आणि एक ओढणी घेऊन येतो आणि यांना I love you अशा फॉर्मेटमध्ये अरेंज करतो. एजे बोलतात, लीला, आता डोळे उघड. लीला उघडते, पाहते तर काय, I love you असं लिहिलेलं असतं. ते बघून लीला जाम खुश होते, एजेंना घट्ट अशी मिठी मारते. पण प्रेक्षकांनो, आता येतो एक खूप मोठा ट्विस्ट, कारण किशोरने त्याची काही माणसं पाठवलेली असतात एजे आणि लीलाला मारण्यासाठी. तेव्हा आता एजेंची भीती खरी ठरेल का, हे सगळं बघणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. असेच अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी चॅनलशी कनेक्टेड राहा.